2024 हे वर्ष सरत आलंय आणि विकेंडच्या निमित्तानं रायगडचे समुद्रकिनारे पर्यटकांना फुल झालेले आहेत. मुंबई, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक रायगडकडे दाखल झाले आहेत. अलिबाग, मुरुड, दिवेआगर, श्रीवर्धनसह सर्व समुद्रकिनाऱ्यांवरती पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. पर्यटक व्हेज नॉन व्हेज फूडसह समुद्रकिनाऱ्यांवरती लाटांमध्ये डुंबणे आणि वॉटर स्पोर्ट्सचा आनंद लुटताना पाहायला मिळत आहे.
की आता आम्ही ते स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करणार आहे. आम्ही 2 दिवसाच्या स्टेसाठी आलोय. आता जस्ट आलोय. आता आम्ही इकडचं फूड ट्राय केलं. फूड व्हेज नॉनव्हेज दोन्ही चांगलं आहे. इथे तुम्ही एकदा जरूर या आणि बीचची मजा आताच घ्या. नंतर 31st ला अजून पब्लिक यायच्या आधी आताच मजा करायला आलोय आम्ही, जेणेकरून अजून मजा करता येईल.
मी 4 दिवस झाले जवळपास इथे फिरतोय कोकणात. पहिले गणपतीपुळे वगैरे दर्शन घेऊन तिथला समुद्रकिनारा एन्जॉय केला. नंतर परवाच्या दिवशी श्रीवर्धन वगैरे झालाय आणि आज इथे दिवे आगारला आलोय. इथला ड्रॅगन राईड, नंतर बनाना राईड वगैरे सगळं मजा केली आहे. आणि अजूनही अजून एक घोडेस्वारी करायची आहे आणि नंतर फूड वगैरे पण व्यवस्थित, स्पेशली सोलकढी मस्त वाटली आहे.
आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे रायगडचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
31ला अवघे काही दिवस. 31ला अवघे काही दिवस.
तर विकेंडच्या निमित्तानं पर्यटकांची गर्दी पाहायला मिळतेय. सर्वच पर्यटक हे रायगडच्या समुद्रकिनारी जाऊ लागलेले आहेत आणि विकेंड असल्यानं, सुट्टी असल्यानं अनेक पर्यटक हे समुद्रकिनारी आनंद लुटत आहेत. 31st आहे आणि त्यामुळं आधीच कोकणातील समुद्रकिनारे हे फुल झालेले आहेत. विकेंड आहे, त्यामध्ये सुट्टी आहेत आणि समुद्रकिनाऱ्यांचा आनंद लुटण्यासाठी रायगडमध्ये अनेक पर्यटक येऊ लागले आहेत.